सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देऊन फरार असलेल्या सचिन सोनवणे या आरोपीच्या राहुरी पोलीस पथकानं बारा मार्च रोजी मुसक्या आवळून त्याला गजाआड केलाय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हा फसवणुकीचा गुन्हा दोन हजार वीस साली दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामधील आरोपी सचिन बाळासाहेब सोनवणे हा गेल्या तीन वर्षांपासून पोलीस पथकाला गुंगारा देऊन फरार होता. तेव्हापासून राहुरी पोलीस पथक त्याचा शोध घेत होतं. फरार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना सदर आरोपीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, अजिनाथ पाखरे, अशोक शिंदे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, सतीश कुराडे, सचिन ताजने, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकानं आरोपी सचिन बाळासाहेब सोनवणे याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड आणि सहाय्यक फौजदार आहिरे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.